जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललो आहेत फायनली रानामध्ये. बघूया कोण कोण आहे आपल्यासोबत. भयानक वाट एकदम, आणि आज दोन डोंगरं चढून उतरायचे आहेत आपल्याला. तर चला, हा अनुभव घ्या तुम्ही पण. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला निघूया आपण. मित्रांनो, हे साक्षी प्रभव यांचं घर आहे दादाचं, आणि आपण त्यांच्या घराच्या बाजूनेच जंगलात जायला वाट आहे. इथून आपण जाणार आहोत वरती. मित्रांनो, आपल्यासोबत आहे शंतनू आणि इकडे साक्षी, आणि ही कोण येते, सानू आहे. चला मित्रांनो, ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. बाकीचे मेंबर येत आहेत पाठून. अभिषेक खूप फास्ट चालतोय, बाकीचे राहिले मागे. टायगर आहे ना, कुठून गेला? साक्षी
चल मोती आता बोलो बायको.
बायको दमली वाटतं पहिल्या ह्याच्यात, पहिल्याच टप्प्यात.
नाही हो, नाही
सानू तिका घ्या बरोबर. पहिली टाईम आणा, काय मुंबईची आधी कशी वाट आहे बघ, खतरनाक. इथून ढोरं कशी जातात बघा, एक्झाम्पल.
ढोरांचं वरदान दिलेलं असतं.
माणसांका
माणसांचा शाप.
मी अल्ला उसके आवार.
आवाज येत नाही परत म्हणतात.
वाट बघा कशी खतरनाक एकदम, असं वाकून वाकून जायला लागते. है ना वाटा घराक जाऊ, कोणाकोणाक जाऊचा जाऊ शकता. ठीक आहे, चल गो. बघूया चल.
मग उचलून घ्यावा.
हो, उचलून घ्यावा. यायचा नाही मग ट्रेकिंग. घनदाट वाट एकदम, त्याच्यामुळेच वाघ आले तिकडे.
होय होय परत तिथे चला ना घरी रिटर्न. मग काय उपयोग, चला. मागे पेलोणीच्या टप्प्यात गेला.
चल गो, चल चल,
साक्षी लाकूड बघ एवढा लाकूड.
टाइमपास नको करू. मोती पिडग्या आणि लास्टला काळावाला नामल्या. मोती चल. मित्रांनो, घनदाट वाट जबरदस्त. सहसा या वाटेचा जास्त उपयोग होत नाही, असे ट्रेकिंगला वगैरे जाणारे लोकच करतात. इथे कोण येत नाही म्हणा ट्रेकिंगला, रानातलीच लोकं ढोरांका घेऊन येतात हडे. आणि या जंगलात वाघांचा वावर आहे, बरोबर मा. हिवाळी वाट बघा,
नाही बसा ना तुम्ही, मी बसते, तुम्ही जाऊन या.
खडतर वाट. हा, हिम्मत हा, हिम्मत हा बसूची एकट्याक.
काय गो? हा गो दमलास? दमलास मागो? नाही अजून.
हा बघा, ह्यो पायतो असा.
हा.
ह्याने मला घरात जायचं असा तर आधीच जावा, नाही तर वर चला आमच्या वांगडा.
बघा रे वॉर्निंग. गो जाऊचा तुका?
चापतोय ना.
जा मग घराकडे चल, नंतर कोण उचलून घेणार नाही तुका.
जाऊचा असा पण वर.
मित्रांनो, इकडचे पक्षी अलार्म कॉल देतात. जसं वाघ आल्यावर अलार्म कॉल असतो तसे त्यांना आपण नवीन वाटतोय, त्याच्यामुळे जोरजोरात ओरडतायत. म्हणजे बाकीच्या प्राण्यांना सावध करतात कोणतरी आलेत. आणि हे मनुष्य प्राणी सगळे, यांच्यामुळे बिचारे प्राणी घाबरलेत जंगलातले, आणि आपल्यावर हमला नको करायला म्हणजे झालं. खूप घनदाट जंगल आहे घराच्या वरती. चला जाऊया वरती. दमली का गं?
होय.
कशी आहे वाट? खतरनाक ना? यांच्याच गावातली वाट आहे आणि हीच घाबरते इकडे आला.
घाबरत नाही.
हो घाबरत नाही.
दमलंय. काय काय
चला चला चला,
वर ह्या भेटायला.
एवढी काय हार्ड नाही वाट. चला
You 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 ना पडान बिडान मी.
चल चल चल, भिया नको.
बुकेट द्यायचं डायरेक्ट मोठं फुल किंवा पाकळी
आयला अशा ह्याच्यात जर कोण आला ना सरसर सरसर करत, तुम्ही लोक असे पळाल सुसाट. तुमच्यामुळे मला पण पळायला लागेल. हे पण वाट हीच आहे का?
हा चला. माहित नाही. थांबा, सोडू नको.
कसली भयानक वाट आहे बघ.
त्यांना सांगा ना जरा हळू चला म्हणून.
अभिषेक,
काकाच ते.
ही इकडे धबधबा आहे ना?
हा.
पावसाळ्यात काय वाटेल यार इकडे, पावसाळ्यात यायला पाहिजे तरी माझ्या पावसाळ्यात. आबलो काय गेलो ए आबू.
कसं आला?
ही बाई पण डिझाईन बघ काय भारी. आणि ही रस्सी, नॅचरल रस्सी, एकदम मजबूत.
हा, लाकडांना वगैरे बांधतात. लाकडांना येतात ना वरती, हेच घेऊन जातात बांधून.
हा काय मजबूत आहे बघ, तुटता तुटत नाही. नॅचरल वेल.
हा.
त्याला बनाना राईस करूया.
काय काटे बघा.
सॉरी, आता बस थांबा.
चला.
काय पण सांगता चल.
कसला?
काय रे शंतनू?
रामेटो माणूस जाईल फुल बघायला.
म्हणजे
हा, हेच.
कसला फुल आहे? रामेटो. खतरनाक फुल आहेत एकदम.
हे बघा, हे बघा, खाली घ्या, खाली घ्या.
हा हा. कसली फुलं आहे ती? ते असे मध्ये मध्ये थांबतायत ना आवाज घेऊन, भीती वाटते आपल्याला.
का आला रे?
असे थांबू नका मध्ये मध्ये. आरामात चला, काय घाई नाही. डायरेक्ट स्लोप आहे हा खाली. त्याच माळा गो. अशा ओपन भागामध्ये ना वाघ दिसण्याचे जास्त चान्सेस असतात.
राणीची बाग नाही कोकण
राणीच्या बागेतला वाघ पॅक आहे, तिकडचे वाघ खुलले आहेत. गो कोणतरी वाघ बीक घेऊन जायत.
थांबा भाऊ.
आला हाऊस बागली.
नाही ह्या कायच नाही ह्या आम्ही.
किती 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 व्हाळ आहे तिकडे, बाप रे बाप. पावसाळ्यात कसले धबधबे असतील ना इकडे मोठे मोठे. आवाज देगो यांका.
तू एवढं जा
चल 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 उतर.
चालेल तुमका अक्कल आहे.
चला आता तुमका मस्ती ना हाय ना योग.
थांबा थांबा थांबा.
बसली काठी, मेलाने काठी सोडली, तिच्यावर बसली डोळ्यावर. काय मेल्यानं. आणि आता दुसरा डोंगर. चला घनदाट वाट.
चला मारते. ओके.
काय गेले पळाले परत.
बाबू त्यांका काय टेन्शनच नाही.
ए अभिषेक. मित्रांनो रानामध्ये बांबूची झाडं बघा, इतके मोठे बांबू सहजासहजी बघायला नाही मिळत. जंगली बांबू आहेत आणि झाडाची साईज बघा खतरनाक. जंगली बांबू
होतात पाण्या बघ कशी.
झाडं बघा कशी खतरनाक आहेत, वेडी वाकडी. ठीक आहे, रेंज इली वाटता. धडपडता.
व्हिडिओ तर पहिला अजून शा काका व्हिडिओ
फोन
नाही.
काल रे वाट नाही.
उभ्या झाडाचा ते पण तकडे जातलो आळू.
मग एक काम करूया, आकडेच बसूया काहीतरी.
नाही नाही ये बा.
जाऊया.
ये ये.
वाव खतरनाक, पूर्ण दरी. बाप रे बाप. नको नको बस झाला.
ये ना.
वांगी आला, चला आता. अरे माळ बघा, ह्यो ह्यो एक दोन सगळं वर जातो माळ.
हा चला.
तुम्ही पाठी होता चल.
खाली डायरेक्ट दरी आहे, पण पडू बिडू नका. चल तू आरामात चल.
घेऊन येते. थांब को थांब पीठ घे.
बायल भियाली दरी बघून.
सोन्या धबधबा वैसर राहतो भाऊजी.
हा
धबधबा फोटो काढलेलो बघा येतो.
ओ हो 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 हो, वाट बघा काय खतरनाक वाट होती, डायरेक्ट स्लिपरी आहे खाली. टायगर.
तो बघा. दोन थंय ना पाणी होता वर डायरेक्ट.
तो एक भरतो.
बाबा बाबा.
उद्या काय झालं माहिती हा, ड्रामेट ओळख गेलो आणि दगडात होती कुर्ली. धीरज पाणी खाऊक ना असो खाली वागलो, धीरजच्या जिभेकच पकडणार असती.
आता बघ ना कुर्ली होत.
लेट असतो.
स्वच्छ.
मित्रांनो, फायनली शेवटचा टप्पा आणि वरतून पूर्ण मोकळं रान. चला जाऊया, शेवटचा टप्पा पार करूया आणि मोकळं रान दाखवतो तुम्हाला. चला.
ओय.
गो साक्षी, जाशीत खाली. सांग्या जमला.
दमलो ना.
टायगर बघ.
आता तो
येतच कशाक तुम्ही गावच्या पोरी ना गो. या दोघी शोभतात गावच्या पोरी. माका वाटलं बायको चढणार ना, बायको चढली बरी. फायनली पोचलोय टॉपवर आणि तो हाईटचा डोंगर सेम हाईटचा खालून दिसतो तो, एवढ्या एवढ्या हाईटला सेम एकदम समोर. बघूया इकडे जायला जमतंय काय. जायचंय तिकडे 100%.
हो, 100. दीदी तू पकड का.
थरारक दरी. भडगावचं देऊळ बघा, छोटासा, खतरनाक. बाबा बाबा बाबा, इथून गौरेडे आणि वाघ कसे जात असतील? गौरेडे तर येत पण नसतील इकडे. मम्मी एक आवाज दे.
सानू, साक्षी, तू रंगणागडावर गेलो.
मित्रांनो, इतक्या खतरनाक वाटेने आपण येतोय. ट्रेकिंगचे शूज पण नाहीत. हे कुत्रे मध्ये मध्ये घाबरवतात आपल्याला. काय गो, दमली?
ओ काका, हाक मारा अभिषेकला.
ए अभिषेक! किती जुने जुने झाड आहेत बघा.
मला हयसरच हत पण आज डोक्यात काय भाव.
फायनली टॉप, शेवटची रानवाट. चले टायगर, चंपी. आणि मित्रांनो, फायनली डोंगराच्या टॉपवरती. वनवा पेटलाय बघा, पूर्ण पूर्ण गवत जळालंय. फायनली टॉपवरती चला मित्रांनो, हे बघा व्ह्यू. सगळे खुश झालेत वरती येऊन. इतके सगळे डोंगर चढून या रानवाटा पार करत आणि वरती आपण नाही गेलो. तिकडे जरा वाघा बिघांची भीती आहे, त्यामुळे तिकडे ते जायला अलाउड नाही. पण आता आता आपण इथून खालून उतरूया. कसं आहे व्ह्यू खतरनाक. फायनली साक्षी, मजा येली ना?
होय.
काय गो, भियालीस? मित्रांनो, हे भडगावची जंगलातील वाट, खतरनाक डोंगर. आणि आता यांना वाट भेटते की नाही माहीत नाही खाली जायला.
गो फुल नेटवर्क मगो.
खतरनाक वाट आहे. तिथून खाली सरकत गेलो तर डायरेक्ट जीव जाईल.
आम्ही तिकडून असे
तिकडे आपली वाडी आहे भडगावची. तिथून असे डोंगरं पार करत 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 रस्ता चुकत चुकत इथून आलो. आणि हे वरचा माळ. उतरणीचा थरार बघा आता. काय गो साक्षी, गौरेड आता तिकडे, आपल्याला काय उतरायला. चला आता खाली बसून काहीतरी खाऊया.
गौरडांचा पाय किती कापतात पण माहितच नाही. ते मी ते टाकतो.
आता उतरताना पण हवा टाईट होणार आहे. खतरनाक वाटे उतरताना पण.
होणार आहे ना, झाली.
उतरा उतरा उतरा.
यो.
हवा टाईट, हवा टाईट. <laughs> कोण गेला गो? <laughs> दोघवले पडले, दोघवले पडले.
हो काका, इथनं तुम्ही पण पडताला.
शी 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 शी, सटाकतात मेले.
नाही तर माझी लाट तुझ्या.
टायगर बघ, टायगर दमला.
पायांचा अवतार बघ भाई, काय झालं ते.
दमले.
टेन्शन नाही आला.
पाना काय
असं ना लग्न केलं.
खाऊया आता घावणे आणि चटणी.
चमचा आणला काय? हायजीन राहायचं, हायजीन, हात धुवून करायचं आता.
अल्ला नाही चालता.
ह्या नाही, लेडांची पाना घेवा येते दोघांची.
घे गो.
काय तिची घेऊ नको पडाल.
आणि हॉटस्पॉट दे.
घे गो.
हे हॉटस्पॉट जरा मला जरा.
दे एक पान दे माका.
डाउनलोड करतो.
नाही, काय नाही, बंद केलं. अरे हा बघ, व्हॉट्सअप.
माझा 50%.
बस, पोळी दे आता.
केलं.
बस बस बस.
नाव काय हा?
सानिका.
हा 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 हा, खतरनाक. घेवा गो, आंबोळे घेवा.
किती दोन देऊ ना अजून दोन थोडे तेव्हा.
किती हत पुरतले मग?
वाईज वाईज खावा गो, घरी जाऊन जेवूचा जा. इकडे माळात पार्टी म्हणजे दणकावून घ्या.
नाही बस.
झाले झाले, तुम्ही खावा आता.
नाव काय? पासवर्ड काय?
कुत्र्यांका खावली अर्धी अर्धी दमली.
हा, कुत्र्यांका घाल बाबा.
आणि 420.
कुत्र्यांका पहिला घाल. कुत्र्यांका तानेने मेले बिचारे कुत्रे.
एक पान दे एक्स्ट्रा असलं तर.
चला, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
आणि का?
थोड्या थोड्या वेळाने निघूया आपण इकडून. चला, नाश्ता वगैरे करून घेऊया.
हाला बाई.
दे गो, दे त्यांका दे.
बँटी गोल बघ.
छान काय बरोबर आहे का? पॅन्ट फाटली आहे मजबूत. मित्रांनो, खाऊन पिऊन झालंय, आता निघूया खाली जायला. सगळे दमलेत बघा, ढोरा पण दमलेत आणि बिचारे आपले जनावर पण दमलेत. चला, जाऊया खाली डायरेक्ट आता. पण त्या टायगरक दे, टायगर बघतो बघ तोंडाकडे. तुकडो दे बाईच. शाबाश. पीठ घ्या ना पण चढावा शी बाय मला ना उतर ना की चढावा. चल चल पाय, शाबाश. चला वर, दमले बिचारे. मित्रांनो, व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू. इतकी ट्रेकिंग केल्यानंतर असा व्ह्यू दिसतो. आणि या रानवाटा आहेत भडगावच्या, खतरनाक वाटा.
मित्रांनो, इथून आपण आलेलो, त्या साईडला आपलं गाव आहे, घोटगे, जांभवडे वगैरे त्या साईडला आहे आणि भडगाव या साईडला आहे. इथे इकडची लोकं आधी पहिला चालत जाऊन तिकडे जायची. खतरनाक ग्रेट होती लोकं पहिल्याची. चला रे. मित्रांनो, या समोरच्या पट्ट्यामध्येच वाघ दिसलेत लोकांना. आणि तुम्ही तिकडे समोर अजून बघाल ना, मोबाईलमध्ये एवढं झूम होणार नाही, अजून खतरनाक पाय वाटत, तिथपर्यंत पण लोकं जातात. खतरनाक नजारा. आणि भडगावची गावं दिसतात या ठिकाणी खाली. खतरनाक खतरनाक वनस्पती आहेत शेपमधले एकदम. चला ना तर घसरून पडशाल खाली.
काठी देवा ना.
Super view. चारी साईडला खतरनाक व्ह्यू आहेत भडगावमध्ये, खतरनाक एकदम. हिडनवाला कोकण. हळूहळू येवा रे.
समजला? हडे जाऊ माउंटन ड्यू आहे, माउंटन ड्यू.
चल गो चल, लाईव्ह जाऊ नकोस,
आई आता बंद करतो.
सांभाळून येवा. खाली दरी बघा, खतरनाक.
म्हणजे पाय भाजले.
कर्मान मराक झाला आम्हाला. असली ट्रेकिंग नको कधी.
आता मी अजिबात खास. काय व्हिडिओ करता? आयुष्याचा व्हिडिओ झाला.
फायनली साकव आला, साकव. पाणी हा रे,
कुत्र्यांका आधी
चला पाणी पिऊया. अख्खा डोंगर उतरून खाली आलोय. तोंड वगैरे धुऊया, पाणी पिऊया. बिचारे कुत्रे बघा दमलेले, ते
पाण्यात टापला त्यांचा.
कुत्रे दमलेले.
पाणी पिऊ का?
चला चालत राहा.
पण जाताना कैसून
मित्रांनो, जागा बघा कसली खतरनाक भेटली खाली आल्यावर. हालत बेकार झाली होती.
चल घालसून. ह्यो बोललो ना आता आपण तोच उतरतलो लवकर जाऊ.
इथे डोंगर चढून इथून उतरून खालून
असला मस्त फुलवला माझा.
हे बघा सगळे दमलेत खतरनाक.
सागर,
चला जाऊया आता घराकडे.
सागर.
खतरनाक व्ह्यू भेटला खाली आल्यावरती. थोडीशीच पुढे आपली घर आहेत. पाणी पित आहेत सगळे, दमले ढोरं, दमले सगळे. आणि मेन ढोर होतो आमच्यातलो.
मित्रांनो, फायनली आलो आहे खाली आणि सगळ्यांची हालत बेकार झाली आहे.
उडी मारले का?
जाऊया घराकडे आणि व्हिडिओ ऑलमोस्ट एंड करूया. हालत बेकार झाली एकदम. इतका मोठा डोंगर चढून परत खाली उतरलो तेवढाच डोंगर.
एवढं सर मग.
आणि फायनली आम्हाला या ठिकाणी पाणी भेटले. जाऊया घराकडे.
हा ते.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला, बाय.